केडीएमसीच्या पाठपुराव्याला यश, 90 लाखांची कर थकबाकी पेट्रोलियम कंपनीने केली जमा. केडीएमसीने मालमत्ता कर थकबाकीदारांविरोधात सुरू केलेल्या कारवाईला यश येताना दिसत आहे. कल्याणातील नामांकित पेट्रोल पंपचे कार्यालय सील केल्यानंतर या कंपनीने तब्बल 90 लाखांची थकबाकी केडीएमसीकडे जमा केली आहे. केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या आदेशाने आणि उपायुक्त स्वाती देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली ब प्रभाग क्षेत्राचे कर अधीक्षक प्रमोद पाटील यांच्यामार्फत पाठपुरावा करून ही कर वसुली करण्यात आली आहे.
कल्याण डोंबिवली महापालिकेमार्फत आपण मालमत्ता करवसुलीसाठी प्रयत्न करत आहोत. माननीय आयुक्त जाखड मॅडम व माननीय अतिरिक्त आयुक्त गोडसे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळ्या प्रभागात कारवाई करत आहोत. या संदर्भात प्रभाग बीमध्ये बमध्ये रोशन पेट्रोल पंप होता, त्याची अंदाजे 95 लाख एवढी थकबाकी होती व त्या थकबाकीपोटी आपण त्यांचं ऑफिस 14 ऑक्टोबर रोजी सील केलं होतं. त्यानंतर त्यांनी 7 लाखाचा चेक दिला व आज त्यांनी उर्वरित रक्कम आपल्याला अदा केली आहे आणि त्यांची थकबाकी आता नील झाली आहे. आता सर्व मालमत्ताधारकांना महापालिकेमार्फत विनंती करण्यात येत आहे की आपणही आपली जर रक्कम थकीत आहे, करंट आहे, कोणतीही रक्कम असेल आपण त्वरित भरणा करावा, अन्यथा महापालिका आता कमर्शियल गाळे असेल तर सील करणार आहे, नळ कनेक्शन खंडित करणार आहे व कारवाई अतिशय जोराने करणार आहे. जप्ती, लिलाव या सगळ्या सगळ्या प्रक्रिया होणार आहेत. त्यामुळे सर्व मालमत्ता कल्याण डोंबिवली महापालिकेमार्फत आपण मालमत्ता करवसुलीसाठी प्रयत्न करत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.